जय जय रघुवीर समर्थ. श्री गणेश, शारदा आणि जगदीश स्वरूप सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. समर्थ करुणाष्टके आदरणीय Sandhya Kolhatkar यांनी लिहिलेल्या, गीतांजली प्रकाशनने प्रकाशित केलेल्या आणि सौ अनघा शहा यांनी तांत्रिक बाजू सांभाळलेल्या समर्थ रामदासांच्या करुणाष्टकावरील अभिवाचनाचा आज अठ्ठावीसावा भाग. रविकुळ टिळक या करुणाष्टकावरील विवेचन आपण दोन भागांमधून ऐकणार आहोत. रविकुळ टिळक. रविकुळ टिळकाचे रूप लावण्य पाहे, रविकुळ टिळकाचे चिंतनी चित्त राहे, रविकुळ टिळकाची कीर्ती जीवी भरावी, रविकुळ टिळकाची मूर्ती ध्यानी धरावी. कमळ नयन रामे वेधिले पूर्ण कामे, सकळ भय विरामे राम विश्राम धामे, घन निळतनु श्यामे चित्तदोषे आरामे, भुवन भजन नेमे तारिले दास रामे, बहुविध भजनाची दैवते पाहिली हो, सकळ तजुनी रामी वृत्ती हे राहिली हो, विमळ गुणशिळाची लागली प्रीती मोठी, विमळ हृदय होता उद्धरे कुळकोटी. विमळ गुणशिळाचे आदरे गुण गावे, विमळ गुणशिळाचे दास वाचे वदावे, विमळ गुणशिळाचा अंतरी वेध लागो, विमळ गुणशिळाचा रंगणी रंग जागो. सकळ गुणनिधीचा रामलावण्य सिंधू, अगणित गणवेना शक्तिरूपे अगाधू, प्रबळ बळचणेना वाऊगे व्यर्थ कामी, म्हणूनी मन रामी लागले पूर्ण कामी. परमसुख नदीचा मानसी पूर लोटे, घन निळतनु जेव्हा अंतरी राम भेटे, सुख परमसुखाचे सर्व लावण्य साचे, स्वरूप जगदीशाचे ध्यान त्या ईश्वराचे.
मधुकर मन माझे रामपादांबुजी हो. सगुण गुण निजांगे नित्यरंगोनी राहो. अचपळ गुण गुणी बैसली प्रीती दुणी. शरण चरण भावे जाहला रामऋणी. रघुपती गुणरंगे पाविजे भक्ती संगे. भजन जन तरंगे सर्व सांडूनी मागे. अनुदिन वितरागे योगयागे विरागे. प्रकट तरत संगे सर्वदा सानुरागे. रघुवर पर आता कीर्तनी गुण गावे. मथन त्रिभुवनाचे सर्व साहित्य फावे. सकळ जन तरावे वंशही उधरावे. स्वजन जन करावे रामरूपी भरावे. सकळ भुवन तारी रामलीळावतारी. भवभय अपहारी राम कोदंडधारी. मनन करी मनारे धीर हे वासनारे. रघुवीर भजनाची हे धरी कामनारे. श्रीराम. रविकुळ टिळकाचे रूपलावण्य. अष्टसात्विक भावाने परिपूर्ण असलेली श्री समर्थांची करुणाष्टकं आपल्या ऐहिक जीवनाचं सार्थक कसं करून घ्यावं याची दिशा दाखवणारे दिशादर्शक आहेत. सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे असं श्री समर्थांनी दासबोधात सांगितलंय. हा सगुण भक्तीचा महिमा अनेक संतांनी वर्णन केला आहे. श्री समर्थांच्या करुणाष्टकात सगुण भक्तीची अनेक करुणाष्टकं आहेत. रविकुळ टिळक हे त्यातीलच एक करुणाष्टक आहे. या करुणाष्टकाला रविकुळ टिळक असं नाव देऊन श्री समर्थांनी श्रीरामांनी या कुळात जन्म घेऊन ते रघुकुळ, त्याची परंपरा, त्याचं पावित्र्य तर जपलं आहेच, पण त्या कुळाचा नावलौकिक वाढवला आहे. या सर्व गोष्टींकडे निर्देश केला आहे. जसं इक्ष्वाकूवरून त्या कुळाला इक्ष्वाकू वंश म्हणू लागले, तसं विवस्वानापासून म्हणजे सूर्यापासून हा वंश सुरू झाला म्हणून याला रविकुळ म्हणू लागले आणि त्या वंशाचा नावलौकिक वाढवणाऱ्या श्रीरामाला रविकुळ टिळक म्हणू लागले.
रूपलावण्याने मोहक असणारा, सद्गुण ज्याच्या अंगात आहेत, ज्याची दिगंत कीर्ती आहे असा श्रीराम सतत ध्यानी धरावा असं म्हटलेलं आहे. पण त्यातून श्री समर्थांना श्रीरामाचं चत्वार देवरूप आपल्याला सांगायचं असावं असंही वाटतं. योगमायेचं नामरूप धारण करणारा हा सगुण साकार दशरथनंदन राजा राम, ज्याच्या गुणांचं चरित्राचं सतत चिंतन करून ते आत्मसात करावेत, ज्यामुळे आपलं आयुष्य उजळून निघेल असा सगुण निराकार श्रीराम. श्री विष्णूंचा अवतार असा निर्गुण साकार अवतार श्रीराम आणि सातत्याने ज्याचं ध्यान धरावं आणि त्याला तत्वतः जाणून घ्यावं असा निर्गुण निराकार परब्रह्म श्रीराम. ज्याचं रूप डोळ्यांनी पाहावं, ज्याच्या कीर्तीचं श्रवण करावं आणि ज्याच्या गुणांचं चिंतन करावं, ज्याचं ध्यान करून त्याच्याशी एकरूप व्हावं, तसंच श्रवण, मनन, चिंतन, निदिध्यासन अशा साधना मार्गाने त्या तत्वाशी एकरूप व्हावं असा हा श्रीराम आहे. म्हणून श्री समर्थ प्रभाते मनी राम चिंतित जावा असं तिसऱ्या मनाच्या श्लोकामध्ये म्हणतात. कमलनयन रामे वेधिले पूर्ण कामे. त्याचं सगुण रूपाचं वर्णन करताना त्याला कमलनयन, पाण्याने भरलेल्या मेघांप्रमाणे सावळा असलेला, घननीळ असं संबोधन लावलेलं आहे. त्याचं तेजस्वरूप सर्वांना सहन होणार नाही, त्यामुळे त्याने हे शांत आल्हाददायी नीलरूप धारण केलेलं आहे. कमलाप्रमाणे कोमलता, शीतलता, सौंदर्य याने आपलंसं करणारा हा कमलनयन आहे. भय द्वैतात असतं, त्यामुळे इथे संसार भयापासून मुक्तता देणारा, शरणागताला अभय देणारा असा हा श्रीराम. त्याचं नित्यनेमाने भजन करणाऱ्या, गुणवर्णन करणाऱ्या, चिंतन मनन आचरण करणाऱ्या आपल्या भक्ताला, दासाला भवसागर तारून नेतो. तिसऱ्या आणि चौथ्या श्लोकामध्ये विमल गुणशीळ हा शब्द पाच वेळा आलाय. विमल अंतःकरण असेल तर वासना शुद्ध आणि पवित्र असतात, त्यामध्ये स्वार्थ नसतो, लोकहितार्थ कर्म केलं जातं. शुद्ध गुणांची उपासना, सात्विक कर्म यामुळे वासनारहित जीवन जगण्याची कला साध्य होते आणि मग स्वतः गुणातीत होऊन गुणातीत श्रीरामाचं भजन करावं.
स्वतःची जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटका होईलच, पण कुळाचा सुद्धा उद्धार होईल. विमल हृदय होता उधरे कुळकोटी. विमल म्हणजे शुद्ध, पवित्र, निरंजन असे गुण धारण करणारा असा श्रीराम. श्री समर्थांना असं वाटत असावं, बारा वर्ष तपश्चर्या केली, पदभ्रमण तीर्थाटन केलं, अनेक देवदेवता पाहिल्या, त्यांचे रूप गुण पाहिले, सर्व उत्तमोत्तम असलं तरी आज या भारतभूमीला जागं करण्यासाठी, यवनांना त्यांच्या अत्याचारांना सामोरं जाण्यासाठी विमल गुण असणाऱ्या तरीही हातामध्ये शस्त्र धारण करणाऱ्या धनुर्धारी श्रीरामाच्या आदर्शाची आवश्यकता आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात, रघुनाथाचा गुण आठवावा. श्रोते हो, या करुणाष्टकावरील उर्वरित विवेचन जे आहे ते आपण पुढच्या भागामध्ये ऐकू. आता या ठिकाणी इथेच थांबू आणि रामरायाचं वर्णन करणारं पुढचं विवेचन ऐकण्यासाठी पुढच्या भागामध्ये पुन्हा भेटू. जय जय रघुवीर समर्थ.